बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांविरोधात गंगाखेडमध्ये मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चात सकल हिंदू समाजाच्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी भाग घेतला. मोर्चात सहभागी झालेल्या हिंदूंनी काळ्या फिती लावून विरोध व्यक्त केला. मोर्चाची मुख्य मागणी होती की बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांबाबत सरकारने तात्काळ पावले उचलावीत. त्यानंतर मोर्चातील कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयात निवेदन सादर केले.
तुमच्या ह्याच्यातून आता सरकारला काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही या आजच्या मूक मोर्चामध्ये?
आज भारतभरात मानव अधिकार दिवसानिमित्त अखिल हिंदू समाजाच्या युक्तीने हिंदू न्याय यात्रा म्हणून मोर्चा काढण्यात आले. या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे की बांगलादेशात जे हिंदूवर अमानुष अन्याय होत आहेत त्याची दखल घेऊन बांगलादेश सरकारवर दबाव आणावा आणि त्या ठिकाणच्या हिंदूचे अन्याय अत्याचार थांबवावे. आणि जगातील मानव अधिकार संघटनेला सुद्धा आम्ही आव्हान केलं आहे, एवढे मोठे अन्याय अत्याचार होत असताना आपण मूक गिळून का बसलेला आहोत? आपण व्यक्त व्हा. जगातल्या सर्व लोकशाही देशांनी, मानवतावादी देशांनी व्यक्त झालं पाहिजे आणि बांगलादेशात दीन दलित हिंदू कुटुंबावर जे अन्याय अत्याचार होत आहेत ते तात्काळ थांबवले पाहिजे, अन्यथा त्या सरकारला योग्य तो धडा शिकवण्याचं नियोजन जागतिक सगळ्या समुदायानं करावं आणि त्याचा पुढाकार भारताने घ्यावा असं आम्ही आवाहन करतो.
ज्यामध्ये बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवरील अत्याचाराचा तीव्र निषेध केला गेला आणि सरकारला या घटनांचा गांभीर्याने विचार करण्याची विनंती करण्यात आली. या मोर्चात अनेक हिंदू कार्यकर्ते उपस्थित होते. लक्ष्मण वानखेडे, Sudarshan Marathi, गंगाखेड.
आणि माणसांना माणसानं माणसासारखं वागवावं असा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि आजच्या दिवशी अल्पसंख्याक असो, बहुसंख्याक असो, कोणीही असो, माणूस म्हणून जो जगतो, माणूस म्हणून जो जन्मलेला आहे, त्याच्यावर कसल्याही प्रकारचा अत्याचार होता कामा नये. ही सर्वसाधारण माणुसकीची भूमिका आहे आणि मानवतेची भूमिका आहे. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक असलेल्या आपल्या हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहेत, त्याच्या विरोधामध्ये कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. या परिस्थितीमध्ये भारतामध्ये जे सक्षम सरकार आहे, आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालील या सरकारने संपूर्ण हिंदू बांधवांची जबाबदारी बांगलादेशातील घेतली पाहिजे आणि त्यांना सर्व प्रकारचं संरक्षण हे उपलब्ध करून दिलं पाहिजे, याची आठवण काढून देण्यासाठी म्हणून सकल हिंदू बांधवांच्या वतीनं आज या गंगाखेड शहरामध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून.
बांगलादेशामध्ये आज बांगलादेशामध्ये 3 महिने झाले नंगा नाच चालू आहे. हिंदू, दलित, बौद्ध, जैन, शीख या विध धर्मी लोकाला, अल्पसंख्याक लोकाला एक जिहादी वृत्तीचे आतंकवादी आपल्या हिंदू समाजातील जे अल्पसंख्याक लोक आहेत यांना टार्गेट करत आहेत.